तर अं, माझी खूप दिवसाची इच्छा होती रिअल डायमंडचे.
नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझ्या चॅनल नाव आहे निशा आणि मम्मी रेसिपी. तर अ, आज आमचं ठरलंय, सगळे म्हणतात मम्मी तुम्ही शॉपिंगला जात नाही, तुम्ही बाहेर जात नाही, कुठेतरी जा, मम्मीलाही घेऊन जा. तर अ, मला हे सांगायचं आहे का आज आम्ही फायनली थोडंसं शॉपिंगला चाललोय आणि मी जेही घेईल ते तुम्हाला शेअर करेलच. मम्मी काय म्हणायचं तुला?
काही नाही, आता शॉपिंग करायची तर काय म्हणायचं, चला मग.
चला, अ, पुढे जशी शॉपिंग होईल मी तशी दाखवते आणि नेक्स्ट दाखवते. तर बघा आम्ही आता निघतोय. मी गाडी चावी घेतलेली आहे आणि मम्मी रेडी, छान पॅक केलंय मम्मीने स्कार्फने, तर कारण की ऊन पण आहे, तर मी दाखवते तुम्हाला. तर तुम्ही बघू शकतात आम्ही पी एन जीमध्ये आलेलो आहे आता. गोल्डचं एक मम्मीकडं माझ्याकडून मला मम्मीला एक वस्तू द्यायची छोटीशी, तीही मम्मीला माहिती नाही, पण आता मी सुचवेल मम्मीला आणि मी ती घेऊन देते. त्याला नेक्स्ट दाखवते तुम्हाला.
चला मग.
चला. तर मम्मीला मी ना जी आपली ना नाकातली मोरणी असते नाकातली, तर मी ते मम्मीला घेऊन देणार आहे. तर मम्मीलाही माहिती नाही आहे, पण आता मम्मीला मी सांगते तुला काही घ्यायचं आहे का बघ तू. तर आता मग मम्मीला मी म्हणजे मम्मीला पण मम्मी पण खूप खुश होईल. आता मम्मी बघते, दाखवते पुढे. तर इथे सगळं जेही आपल्या डायमंडच्या गोष्टी असतात त्या इथे इथे चांदीच्या आहे. तर आता आम्हाला जे मी तुम्हाला सांगितलं मम्मीला डायमंडची नोज रिंग घ्यायची आहे, तर आता ती बघतोय आम्ही. तर बघा तुम्ही नोज री जो नोज रिंग जी आम्हाला घ्यायची होती, तर मी त्यांना सांगितलं आहे आम्हाला बघायची आहे, तर त्यांनी एवढ्या काढलेल्या आहे. तर मम्मीला नाजूकशीच घ्यायची आहे. तर आता मम्मी ट्राय करेल, मम्मीला कोणती आवडते ती बघेल मम्मी.
तर माझी खूप दिवसाची इच्छा होती रिअल डायमंडचे फुडणी घ्यायची मला. तर तिला आज मला माहीत झालं का मला घ्यायची, तर ती मला म्हणे आता मी तुला घेऊन देते मम्मी, आणि ती गिफ्ट म्हणून देते, ती पुढे तुम्हाला सांगेलच कशासाठी घेते.
ही थोडीफार आवडली तर मम्मी ट्राय करते कशी दिसते. आणि ही रिअल डायमंड आहे. प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा का तुम्हाला म्हणजे लहान आवडेल की मम्मीला मोठी घ्यायला छान कशी दिसेल.
ही मोठी आहे का? सेम सेम कितीपर्यंत आहे?
तर हे बघा, ही मोठी आहे.
तर बघा निशा आता बिल देते आहे, जी मला वस्तू तिने घेतलेली आहे गिफ्ट म्हणून.
ही झाली आहे मम्मीची नोज रिंग, ही घेतलेली आहे मी. तर मी कॉस्मेटिक घ्यायला आलेलो आहे. तर मम्मीला बऱ्याचशा अशा कॉस्मेटिक वस्तू घ्यायच्या होत्या, लिपस्टिक असो, अजून काय मम्मी फाउंडेशन किंवा काय.
ब्लीच वगैरे करायचं आहे आणि फेशियल वगैरे करायचं आहे.
हां, तर ना मला फेशियल किट वगैरे पण घ्यायचं आहे, तेही मी घ्यायला आलेले आहे. तर तुम्हाला मी पुढे दाखवते. त्या लिपस्टिक घ्यायची होती तर मम्मी त्या शेड दाखवत आहे. तर आता बघू कोणती आवडते मम्मीला. ही खूप डार्क कलर आहे ना मम्मी, थोडा लाईट बघू आपण. मम्मी तुला कसा कलर हवाय थोडं सांग तू.
मग ते चॉईस करते त्यांनी जे लावतात ना त्याच्यानंतर करते चॉईस.
हे बघा एवढे शेड दाखवले आहे त्यांनी. ही थोडीफार मला आवडलेली आहे. ही नाईन हंड्रेडची आहे, पण छान दिसते ही पण, स्मूथ आहे एकदम. आता बघू मम्मीला कोणती आवडते.
हे बघा, हा पण शेड सुंदर आहे आणि सगळ्यात रनिंग पण आहे, छान वाटतं.
पण खूप रेड वाटतो ना, लाईट मरून मध्ये.
नाही, मरून कलर मध्ये जातो तो, तुम्ही लाईट डार्क करू शकता.
हां, थोडं लाईट. ओके, हां
एका लिप्सला लावून पण स्मच केलं तरी पण चालेल.
ओके.
तर हे बघा, टेक्स्चर पण एकदम सॉफ्ट आहे त्याचं.
हां, तर बघा एवढं मम्मीने आता ट्राय केलेलं आहे.
परचेस करतोय.
यातला कोणता शेड तुम्हीच कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा मम्मीला कोणता छान दिसेल. तर आता बघू मम्मीला कोणता आवडतो. आता आम्ही एवढे बघितलेले आहे, ही मला जरा आवडलेली आहे, बघू आता कोणती घ्यायची. तर आता आम्ही फेशियल किट बघतोय. तर आता माझं चाललंय ओ थ्री फेशियल किट घेऊ आणि ब्लीच पण तेच घेऊ. आता बघू त्या त्यामध्ये कोणतं घ्यायचं.
मला ओ थ्री फेशियल दाखवा ना. मम्मी क्लचर पण बघते बघा, किती सुंदर सुंदर क्लचर आहे इथे बघा. आणि हे मम्मी चांगले टिकतात ना. मम्मी जो आता लावलेला आहे तोही तो बराच वर्ष, त्याला एक दीड वर्ष झाले I think.
नाही, दोन तीन वर्ष झाले त्याला. खूप छान निघलं.
तरी बघा आता बघू मम्मी कोणता चॉईस करते. आणि मम्मीचेही पातळच हेर आहे, पण छोटाच बघत असते. तर आता आमची कॉस्मेटिकची शॉपिंग झालेली आहे, जे घ्यायचं होतं ते. तर आता जेही मी घेतलंय तर मी तुम्हाला घरी जाऊन दाखवेलच आम्ही काय काय घेतलं. आता आम्ही निघालो आहे बाजारात, म्हणजे मेन रोडला. तर मम्मी तुला कॉस्मेटिक थोडंसं बघायची, ज्वेलरी वगैरे, इमिटेशन ज्वेलरी बघायची, ती बघू आता.
हो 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 चालेल.
बघा आम्ही कॉस्मेटिक घ्यायला आलेलो आहे. हे बघा तुम्ही बघू शकतात. हे बघा, तर आता मम्मीला आहे ना छोटे छोटे बीट्स घ्यायचे केसांना लावायला. तर आता आम्ही वरती जातो. तर हे बघा, हे मी बघते आता कोणता छान दिसेल. सध्या हा लेटेस्ट मध्ये चालू आहे. तर आता आम्हाला कोणते घ्यायचे मी ते बघते. ते सहाचे पीस असतात बघा, सहाचे छोटे छोटे, यातच आहे का
हे तीनच आहे. तिकडं काय ठेवलंय बघ.
हे साडेतीन?
पिशवी तिकडे.
बघा हे जे बीट्स आहे छोटे, तर आता हे मी लावून दाखवते. तर आंबडा घातलं खूप छान दिसतं हे. मम्मी कसं वाटतंय म्हणजे तुला दाखवते मी फोटो काढून. तर हे एक छान वाटतंय मम्मीला. तर आता मी साडी पिन बघते. हे बघा किती सुंदर सुंदर आहे. कोणता आवडला मम्मी तुला?
आहे ना, हा पण छान, पण हाच घे.
हम्म, तो छान आहे, तो आवडला मम्मीला. आपल्याला असे मर मस्त वरती पोणी बांधायला रबर बँड पण बघतो आम्ही. हे बघा छान छान आहे. हे बघा किती सुंदर आहे, हा पण छान आहे.
ऐक ना, ते मोत्याचं बघ ना, मोत्याचं. ती नाही नाही, इकडे इकडे. हा ते.
कलर कोणता आहे मनीषा?
तर आम्ही आत्ताच आलोय, बरंच दमलो आणि मध्ये पाऊस पण लागला आम्हाला.
खूप पाऊस, दोन ठिकाणी थांबलो आम्ही पावसामध्ये, इतका पाऊस नाही, मोठे मोठे थेंब पावसाचे.
हम्म, आणि थोडंसं ओलं पण झालं होतं, पण एका ठिकाणी थांबलो, परत के- कपडे आमचे सुकले गेले. नाशिकला खूप पाऊस चालू आहे. तर आता आम्ही ही शॉपिंग केली आहे, तर मी तुम्हाला दाखवते काय काय घेतलं. तर सगळ्यात पहिले मम्मी साडी पिन घेतलेली आहे. बघ, अं, हे आपले तुम्हाला मी दाखवले. अं, मम्मीला बघा मी ब्रोच लावलं होतं इथे अं, केसांना. तर हे मागे बॅकला केसांना लावायचं आहे. आणि हे बघा, हे छोटे छोटे बिट्स आहे. हे आता तुम्ही बघत असाल, नवीन आलेले आता. तर हे घेतलेले आहे. ही मला मी एक मस्त छोटीशी शॉर्ट पोत घेतली. आणि हे दिला आणि मला घेतलं मी, आमच्या दोघींनाही सेम. हे बघा, हे सेम आहे आमच्या दोघींचे. आणि हे अ, तीन अ, होणार नाही, म्हणजे तीन केसांना पुरेसे होणार नाही, तर मग सहा घेतले. अ, हे क्लचर घेतले. हे बघा, हे मम्मी तुझे आहे ना?
हो,
हं. आणि
हे रबर बँड पण घेतली मी मलाच, थोडे युनिक वाटले मला साड्यांवर.
ब्रश वगैरे घेतले. हेअर कलर घेतलाय, हा ब्लॅक घेतलेला आहे, नॅचरल कलर. मम्मीला ब्लॅकच आवडतो, तो स्ट्रिकचा घेतलेला आहे मी. आणि काय ब्लीच ही तुम्ही बघितली असेल, मी दाखवली होती. तर अ, ही लिपस्टिक घेतलेली आहे. अ, एक लिप बाम घेतलाय मी. तर ब्लीच वगैरे असं. अ,
ही किती नाईन्टीला आहे ना? नाईन हंड्रेड नाईन ही नाईन हंड्रेडची.
हां, ही नाईन हंड्रेडला आहे. अ, अ, आपलं फेशियल किट घेतलं. तर आता एवढी आमची खरेदी झालेली आहे. तर एवढं बघा तुम्ही, बरंचसं आम्ही सामान घेतलं. हे सगळं सामान झालंय आमचं घेऊन. तर अ, आणि तुम्ही बघितलंच असेल मम्मीला जे मी गिफ्ट घेतलं, तर तुम्हाला ते मी नंतर दाखवेलच. कोणती मम्मीनी नोजरी अ, जी नोजरिंग घेतली तर ती कोणती घेतली, अ, तर मी तुम्हाला नंतर ती दाखवेल. आणि असं आहे. तर मी कलर बारची घेतलेली आहे. तर हा खूप सुंदर शेड आहे. ही नाईन हंड्रेडची घेतलेली मी. पॅक केलेली आहे, मी दाखवते तुम्हाला कसा शेड आहे हा. हम्म, ही मॅट आहे. हे बघा, इथून पण दिसेल. आणि इतकी सॉफ्ट आहे, तिने मला लावून पण दाखवली होती, जे टेस्टर पीस होते. तर अ, लावताना अ, आता डार्क दिसेल, पण आपल्या अ, जसं अप्लाय करू तसं एकदम थोडंसं लाईटच लावेल. ही मम्मीने घेतलेली ही कलर बारशी मस्त आहे एकदम. तर ही अशी लिपस्टिक घेतलेली.
अ, तर हे बघा, आता आमची शॉपिंग पण झालेली आहे. आणि तुम्हाला कदाचित वाटत असेल अ, ही शॉपिंग का केली एवढी, म्हणजे शॉपिंग का चालू आहे यांची. तर मागे आम्ही पैठण्या पण घेतल्या. तर आता आम्ही सगळे मुलांचे कपडे पण झालेले आहे शिवून, अ, आमचे ब्लाऊज पण टाकलेले शिवायला. पण
जावई बापूंचे पण कपडे झालेले आमचे.
हां, तर अ, तुम्हाला कदाचित वाटत असेल यांची एवढी लगबग का चालू आहे, म्हणजे का हे शॉपिंग करताय. अ, पुढे आमचं एक, अ, एक पुढे जाऊन आमचं एक फंक्शन आहे, तर अ, ते तुम्हाला नंतर समजेलच. तर अ, ते सरप्राईज आहे. तर अ, असं आहे, आमची शॉपिंग पण झाली. आता आम्ही आता घरी आलो. आणि कमेंट्स मम्मी अशा अ, दोन तीन आल्या का मम्मी रेसिपी करते तू करत नाही, तर मम्मी बोल तू.
तर ही रेसिपी माझी आहे आणि ही मीच दाखवणार आहे. तर तुम्ही अशा कमेंट करूच नका ना. मी माझी रेसिपी माझ्या पद्धतीने, जे जुन्या पद्धतीच्या माझ्या भाज्या वगैरे आहेत, जे जे बी काही आहे ते मी माझ्या ह्याने दाखवते. निशाचा काही संबंध नाही त्याच्यामध्ये. जर तिला शिकायचं असलं तर शिकेल आणि तिला येत नाही असं काही नाही आहे, तिला पण येतात ना. पण माझं चॅनल रेसिपीचं आहे म्हणून मी रेसिपी दाखवते.
हं.
तर प्लीज अशा कमेंट काही करू नका, निशा करत नाही मम्मीच करते.
अ, तर कमेंट्स अशा एक एक किंवा दोन आल्या होत्या का मम्मी करते. तर अ, हे बघा, आमच्या दोघींचं हे दोघींचं हे चॅनल आहे. तर तो भागच असा आहे का मम्मीच्या ज्या आहे रेसिपी ती मम्मी रेसिपी दाखवेल, मी अनेक काही गोष्टी असतील त्या दाखवेल. पुढे आहेच आमच्या भरपूर गोष्टी. तर प्लीज अशा कमेंट्स करू नका. आणि मम्मी आली अ, की मम्मीला असं लगेच आली की मम्मी आराम नाही करत, तर वेळ आमच्याकडे दोन तीन तास राहता, मग म्हणून मम्मीचा एक छंद आहे तो रेसिपी दाखवण्याचा. आणि तुमचा एवढा प्रतिसाद आहे म्हणून मम्मीला हूर येतो करायचा.
आणि मला पण हुरूप येतो का बा मला एवढे तुम्ही प्र-, प्रतिसाद देता, काकू मला तुमच्या रेसिपी खूप आवडतात, मावशी मला तुमच्या खूप रेसिपी आवडतात.
हम्म.
मी इतकी थकलेली असते तरी सुद्धा मी तुम्हाला ते रेसिपी करून दाखवते.
हा, तर म्हणून तुम्ही प्लीज असं काही गैरसमज करू नका की मी मम्मीला काम करायला लावते किंवा रेसिपी करायला लावते. अ, फक्त एवढंच आहे का मम्मीचा हा एक छंद आहे. उलट आहे ना मम्मी जेव्हा याच्यात थोडंसं, अ, मम्मीचं कल जाईल, थोडंसं एक मम्मीला जरा अडकून राहील, तर हळूहळू मम्मी काम कमी करेल. तर मम्मीला आवड आहे स्वयंपाकाची, पण आली की मम्मी एक म्हणते आपण दाखवू, अ, त्या म्हणजे एवढा सपोर्ट मिळतो आपल्याला, तर मम्मीला पण आता छान वाटतं रेसिपी दाखवू, काही ना काही वेगळं दाखवू, गावाकडच्या भाज्या दाखवू, म्हणून मम्मी ती दाखवत असते.
आणि मला खूप कमेंट्स यायच्या, काकू तुम्ही चॅनल खोला, तुम्ही तुमच्या भाजीपाल्याचं दाखवा, तुम्ही चॅनल का नाही खोलत, तुम्ही छान छान लोणचे करता, छान छान रेसिपी दाखवतात. म्हणून मी तुमच्या प्रतिसादमुळे मी हे चॅनल खोललेलं आहे आणि मला जॉईन मी निशाला केलेलं आहे.
हा,
तर प्लीज मला तुम्ही सपोर्ट करत जा, मला खूप आनंद वाटतो तुम-, तुमच्या प्रतिसादामुळे.
तर प्लीज असंच सपोर्ट करा ह्या मायलेकींना. तर आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ अजून घेऊनच येऊ. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आज आम्ही खूप खरेदी केली, खूप आज छान प्रवास केला, अ, छान आमच्या कॉस्मेटिक असो काही असो त्याही मी शेअर केल्या तुम्हाला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा कसा वाटला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.